नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद वर्धा या जिल्हा परिषद अंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी कागदपत्रे पडताळणीचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता कधी बोलवण्यात आलेलं आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला या भरतीसंदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा, जिल्हा परिषद वर्धा या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाबाबत अत्यंत महत्त्वाची सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी तसेच यांत्रिक या संवर्गातील उमेदवारांचे कागदपत्रे तपासणी दिनांक देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती म्हणजे दोन बारा दोन हजार चोवीस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ही डेट असणार आहे कागदपत्रे पडताळणी संदर्भाची. तर पहा, ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला अधिक माहिती पाहावयास भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही पी डी एफ जी आहे ती मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. प्रेस नोट प्रेस नोट या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद वर्धा या जिल्हा परिषद मार्फत जिल्हा परिषद गट क सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाकरिता गुणवत्ता यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांकरिता महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर पहा, त्या सूचना काय आहेत. आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गातील उमेदवारांनी किंवा ज्या उमेदवारांसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही I B P S कंपनीमार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती, ती यादी जी आहे ते वर्धा जिल्हा परिषद यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आणि जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार पहा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तसेच बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन ही दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी आय करण्याचे आयोजित करण्यात आलेले होते आणि त्यानुसार आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी क्षेत्र कर्मचारी या संवर्गाबाबत ग्रामविकास विभागाचे पत्र दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस अन्वये मार्गदर्शन सूचना प्राप्त झाल्या असून त्यानुसार आता सरळसेवा पदभरतीबाबतची कार्यवाही जिल्हा परिषदची अधिक जे वर्धा जिल्हा परिषद आहे त्यांच्याकडून करण्यात येत आहे. तर पहा, आरोग्यसेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाबाबत तुम्हाला हंगामी फवारणीचे विहित प्रमाणपत्र धारण करणाऱ्या ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान गुण मिळवून गुणवत्ता यादीमध्ये ज्या उमेदवारांनी स्थान मिळवलेले आहे अशा उमेदवारांचे कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. ती कागदपत्रे पडताळणी तुमची विद्यार्थी मित्रांनो दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता संपूर्ण तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील त्यासोबतच तुमचे original document plus self attested xerox कॉपीच्या प्रती तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. कोठे कोठे तर पहा, स्वर्गीय सिंधुताई सपकाळ सभागृह, जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी कागदपत्रे पडताळणी तसेच बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनकरिता तुम्हाला स्वतः उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. तर पहा, आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी वर्धा जिल्हा परिषद अंतर्गत कागदपत्रे पडताळणीचे अधिकृत वेळापत्रक जे आहे ते डिक्लेअर करण्यात आलेले आहे. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे स्वर्गीय सिंधुताई सपकाळ सभागृह, जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलं असाल, ज्या पदासाठी अप्लाय केलं असाल, त्या पदाची अपडेट जे आहे ते आता हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.